देवी अथर्वशीर्षम सर्वे वै देवादेवीं उपासते सा देवी सत्त्वनाम रिद्धि प्रजाकृति भवति। सा देवी सर्वभूतेषु गूढ़ा प्रतिष्ठिता। सा देवी प्रज्ञारूपेण विभजते। अहं बलाष्टि संगमनि वसूनां चिकीर्षिणी प्रथमा यज्ञानां तां मा देवा वेददुः पुरुत्रा भूरिस्थात्रा भूर्या वेशन्तीं मया सोनमतियो विपश्यति या प्राणिति यै शृणोत्युक्तं अमन्तोऽस्मि या परात्यक्ति हृदयथानि भिणोत्यहम् अहमेव स्वयमिरम् उरामि जुश्चन्देरे विरोध मानविवे यंक कामय तं पद्मुग्ल किणोमितन ब्राह्मणमित मिशिमतल सुमय धाम अहं रुद्राय धनुरातन्मे ब्रह्मद्विषे सर्वे कंतवा ओ अहंजनाय समदृढमिणाय अहं पृथिव्या उपरि उत्तान्या अहमेव वतीव प्रवम्यार्माणा भुवनानि विश्वा अपरो दिवा पर्वेन पृथिव्यतावती महिनाजा भूमि अहमेवाप्सुवन पाद सुचसिनी दत्त स्वधाम वेत पितर्मस्य मेऽम्बे अहन्यज्ञ ददधमि प्रथमाय हविष्मतेयं कामय तृतमुग्रं कृणोमि अहं सुवे पितरमसि मूर्धन मुम्यो निरप्स्वन्ता समुद्रे ततो वितिष्ठे भुवनानि विश्वोता मातरं योनिमय विलोमि अहमेव स्वयमिदं वदामि ज्योष्ठ देवे विरुद्ध मानविवि यम कामय तं तत्त्वोग्रं कृणोमि चन्द्रमस्मि तन् सूर्यस्मि अहं सविता भवामुत्सृजामि अर्मामन्यु भवाम्यहं कृतुवय अहन्यमश्च वरुणश्च अहं मित्रोऽहं दक्षोऽहं विश्रुति अहं विश्वं भुवनन् वाविधे ऋषिमद्राज्ञी समराज्ञी असुनाकृता अहं सुवे पितरमसि मूर्धन्मो योनिरप्स्वन्ता समुद्रे अहं राष्ट्री संगमनी वसूनाम् अह त्रिभिर्मूर्धा दिवमुत्पतिष्ठे अहं यज्ञ पधामह मेधामहमितन्नधामि इति देवी अथर्वशीर्षम।
देवी अथर्वशीर्ष मराठी अर्थ. देवता सर्वजण देवीचीच उपासना करतात. ती देवी प्राणीमात्राला संपत्ती, समृद्धी व संतती देते. ती सर्व जीवांच्या हृदयात लपून वास करते आणि प्रज्ञारूपाने प्रगट होते. मीच राष्ट्राची एकत्र ठेवणारी शक्ती आहे. मी वसूंना धनधान्याच्या अधिष्ठात्री देवता जोडणारी आहे. मीच प्रथम यज्ञाची पात्र आहे. देवांनी मला सर्वत्र पसरविले. माझ्याद्वारेच कोणी अन्न खातो, कोणी पाहतो, श्वास घेतो किंवा बोलतो. मीच त्याला ज्ञान व प्रेरणा देते. सर्व विद्या क्रिया माझ्यापासूनच प्रगटतात. मीच स्वतः सांगते, देव व मानव यांच्यामध्ये मला प्रिय असेल तोच यशस्वी होतो. ज्याला मी इच्छिते त्याला सामर्थ्य, ब्रह्मत्व, ऋषित्व व प्रज्ञा प्राप्त होते.
मीच रुद्रासाठी धनुष्य ताणते, अधर्मीचा नाश करण्यासाठी बाण सोडते. मीच जनांचे रक्षण करते. मी पृथ्वीवर जीवन पोसते. मीच वायूप्रमाणे सर्वत्र भिरभिरते, संपूर्ण विश्व चालवते. आकाश, पृथ्वी आणि विश्वाची महानता माझ्यामुळेच आहे. मीच अप्सूमध्ये पाण्यात अधिष्ठित आहे. स्वधा, अमृत व पितरांची शक्ती माझ्यापासून आहे. मीच यज्ञाला फळ देते. ज्याला मी इच्छिते त्याला महान बनवते. मीच सूर्याला, चंद्राला तेज देते. मीच समुद्राच्या गाभाऱ्यात अधिष्ठित आहे. मीच या जगाची माता व जननी आहे. मीच सविता सूर्य आहे. मीच उत्सर्जन करणारी आहे. मीच अर्यमा, मन्यू, यम, वरुण, मित्र व दक्ष आहे. मीच प्रसिद्धी देणारी आहे. मीच विश्वाची वृद्धी करते. मीच राज्ञी, सम्राज्ञी, वैभव देणारी आहे. मीच यज्ञ, प्रज्ञा व अमृत देणारी आहे. देवी म्हणते, मीच विश्वाची माता, अधिष्ठात्री, शक्ती, ज्ञान, अन्न, प्राण, सूर्य, चंद्र, अग्नी, वायू, जल आहे. माझ्यामुळेच विश्वाची उत्पत्ती, पालन व संहार होतो. मीच सर्वांचे आधार व मूळ आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. जगदंब जगदंब जगदंब.